भारताने जगाला दिलेली महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे योग. भारतीय प्राचीन संस्कृती, परंपरा याचबरोबर योग साधनेला देखील अनन्य साधारण महत्त्व आहे. योग आणि योग साधनेबाबत त्यांच्या अनेक फायद्यांबाबत समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठीच आंतरराष्ट्रीय योग दिवस दरवर्षी 21 जून रोजी साजरा केला जातो. याच योग दिनाचे औचित्य साधून कोल्हापूरच्या एका जवळपास 40 दशक जुन्या असलेल्या योगा संस्थेकडून मोफत सूर्यनमस्कार आणि ओंकार धारणा वर्ग आयोजित करण्यात आले आहेत.
आपल्या कोल्हापुरातील नावाजलेली योग संस्था योग विद्याधाम यांच्या अंतर्गत आपणा सर्वांसाठी 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मोफत सूर्यनमस्कार आणि ओंकार धारणा वर्ग आयोजित करण्यात आले आहे. हे वर्ग येत्या 14 जून पासून 20 जून पर्यंत शहरातील विविध ठिकाणी राबवण्यात येणार आहे. या वर्गांअंतर्गत आपल्याला तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली शास्त्रशुद्ध पद्धतीने सूर्यनमस्कार तसेच ओंकाराची धारणा शिकायला खूप चांगली संधी उपलब्ध होणार आहे. तर याचा सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते.
कोल्हापुरातील वेगवेगळ्या 8 ठिकाणी हे योग वर्ग घेण्यात येणार आहेत. दिनांक 14 जून ते 20 जून पर्यंत रोज 1 तास अशा पद्धतीने हे योग वर्ग पार पडणार आहेत. त्यामध्ये लक्ष्मीपुरी येथील धान्य व्यापारी प्रेरित बाल कल्याण संस्था, गोकुळ शिरगाव ग्रामपंचायत हॉल, राजारामपुरी 13वे गल्ली येथील कोरगावकर हॉल, उजळाईवाडीतील हनुमान नगर येथील योग भवन तसेच शिवाजी विद्यापीठ रोडवरील सन्मित्र हाऊसिंग सोसायटी हॉल या ठिकाणी सकाळी 6 ते 7 या वेळेत योग वर्ग घेतले जातील. मंगळवार पेठेतील क्रियॉन्स इंटरनॅशनल स्कूल, मोतीबाग तालीम नजीकच्या कोल्हापूर चितपावन संघ हॉलवर सकाळी 7 ते 8 या वेळेत योग वर्ग घेतले जातील. तसेच राजारामपुरी 11वी गल्लीतील सिद्धिविनायक प्लाझा या ठिकाणी सकाळी 6 ते 7 आणि सायंकाळी 4 ते 5 या वेळेत हे योग वर्ग पार पडतील, अशी माहिती देखील अनुष्का यांनी दिली आहे.
त्याचबरोबर 21 जून जागतिक योग दिनादिवशी सकाळी ठीक 5:30 ते 6:30 या वेळेत योग भवन उजळाईवाडी येथे आपणा सर्वांसाठी परमपूज्य श्री अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज सिद्धगिरी संस्थान कणेरीमठ यांचं अत्यंत मोलाचं असं योगपर मार्गदर्शन आणि व्याख्यान आपल्यासाठी उपलब्ध केलेलं आहे. तर याचा देखील सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
दरम्यान योग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व योग वर्ग घेतले जाणार असल्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या सर्वांचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील आयोजकांकडून करण्यात आले आहे. लोकल18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.